तर एक एका महिलेला त्यांना नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले सदर दुखद घटना घडून तीन ते चार दिवस झाल्याने देखील या भागातील माजी आमदार किंवा खासदार यांनी या घटनेकडे पाठ फिरवल्याने स्थानिक गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना या घटनेची माहिती दिल्याने दादाराव पाटील ढगे यांनी क्षणाचाही विचार न करता पिंपळगाव महादेव येथील पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले व त्या कुटुंबांना एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली तसेच सदरी घटनेतील गंभीर जखमी असलेल्या महिलेची देखील दादाराव पाटील डग्गे यांनी विचारपूस केली यावेळी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख संतोष कल्याणकर सरपंच प्रतिनिधी शिवाजी खंडागळे माजी उपसरपंच उद्धव कल्याणकर केशव कल्याणकर कपिल बुदमन दत्तराव कल्याणकर रणजित कल्याणकर किशनराव कल्याणकर श्याम कल्याणकर शंकर कल्याणकर बाळू कल्याणकर गजानन कल्याणकर पवन कल्याणकर प्रकाशराव कल्याणकर गोपीराज पवार संग्रामगिरी गिरी शिवाजी गिरी ईश्वरगिरी गिरी सौ शिवकन्या गिरी यांच्यासह गावातील नागरिकांची उपस्थिती होती अभ्रजात यांची विशेष रिपोर्ट मी संग्रामगिरी राहणार महादेव पिंपळगाव काल सत्य गणपती इथे कार्यक्रम असताना माझी आई व माझी छोटी आई हे कार्यक्रमाला आले होते कार्यक्रम आठ पडल्यानंतर महादेव पिंपळगाव येथे एका ट्रकनं माझ्या आईला डॅस मारला एकाही जागेवर गेली आणि हे काही दवाखान्यात अत्यंत सिरियस आहे आम्ही हे दुःखाच्या डोंगरामध्ये अत्यंत कोसळलेले आहो आणि ढगे साहेब यांना माहिती कुठून लागली आणि आमच्या इथले काही कार्यकर्ते संतोष भाऊ कैलास कल्याणकर सदाशिव भाऊ असे हे गावातले काही प्रतिष्ठित चांगले माणसं आमचे हे काय प्रमोद भाऊ याने दवाखान्यात येऊन छोट्या आईची चौकशी केली आणि ढगे पाटलांनी आम्हाला दुकातून सावरण्यासाठी तत्काळ येऊन सातवन केले आणि आम्हाला आर्थिक रूपात सुद्धा एकावन्न हजाराची मदत केली आणि इथून पुढे दवाखान्यात सुद्धा चौकशी करून त्या आईचे सुद्धा विलाजासाठी मरे प्रयत्न करतो म्हणलेत आम्ही आमचं पूर्ण परिवार याचा आयुष्यभर राहील आज आपण पिपल गावामध्ये करण्यासाठी आले त्यास काय प्रति मला काल रात्री कल्पना झाली की पिंपळगाव पाठीवर एक वसई समाजाचे म्हणजे दोन सख्या बहिणी येते वेळ साक्षण झाला आणि एक जागेवरच वारले आणि एक दवाखान्यामध्ये हे म्हणण्याच्या नंतर चला आणि कुटुंब फार म्हणजे गरीब आहे त्यांची म्हणजे जी उपयोग जीविकेसाठी जी जे आता फुलाचा भे असेल किंवा भिक्षुपणा पद्धतीनं असल्यामुळे चला आपण जाऊन भे भेटावं सातवन करावं आणि आपल्या पद्धतीने काही आर्थिक मदत करावं ह्या दृष्टिकोनातून आपण ह्या कुटुंबाला भेटून त्यांचं सातवन करून आपण आर्थिक मदत थोडीफार आपल्या पद्धतीनं आपण केलेली आणि कोणी असं सर्वांनी कुटुंब गरीब असल्यामुळं जे जे काही लोक चांगले आहेत त्यानं ह्या कुटुंबाला जे ज्या पद्धतीने काही कर मदत करता येईल त्या पद्धतीनं सर्वांनी मदत करावी दवाखान्यात अजून आपण जाऊन भेट देणार काय हो बिलकुल दवाखान्यामध्ये जाऊन मी आज किंवा दुपारच्या नंतर मी दवाखान्यामध्ये जाईल दाव। जाऊन तिथे परिस्थिती बघून ते डीन डॉक्टर जे आहेत त्यांना बोलून व कशी जास्तीत जास्त आवडतो हे करता येईल ते आपण डॉक्टरला सांगून भेटून हे भे करू